नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत, sayali आणि arjun जेव्हा आलेले असतात तेव्हा कल्पना मात्र त्या दोघांनाही तिथून काढून देत असते आणि म्हणत असते की खूप उशीर झाला आहे, तुम्ही आता झोपायला जा बरं. sayali आणि arjun लाही कळत नसतं की आपल्याला असं जायला का सांगते, परंतु आता कल्पनाने सांगितल्याप्रमाणे ते तिथून निघून जातात. arjun आणि sayali निघून गेल्यावर प्रताप आणि विमल लगेच तिथे येतात आणि मग त्यांचं सरप्राईजचं प्लॅनिंग सुरू होतं. इकडे नागराज त्याच्या रूममध्ये बसलेला असताना प्रिया त्याच्या रूममध्ये येते आणि प्रिया नागराज पुढे मैत्रीचा हात पुढे करते. नागराज म्हणतो की अरे बापरे, खूपच हुशार झालीस ग तू. तेव्हा प्रिया म्हणते की तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर पुढे काय सांगणार आहे ते पण ऐका, कारण त्यामध्ये तुमचा देखील फायदा आहे. मी तुमच्यासोबत फक्त टेम्पररी मैत्री करण्यासाठी आली आहे. नागराज विचारतो की म्हणजे काय? तेव्हा प्रिया सांगते, तुमच्या भावाने एक नवीन इन्स्पेक्टर शोधलाय, तेही त्या प्रतिमाला शोधायला. नागराज हसायला लागतो आणि म्हणत असतो की मेलेल्या प्रतिमाला कुठून घेऊन येणार आहे तो? प्रिया म्हणते की अहो तुम्हाला आठवत नाही का, मार्केटमध्ये तुम्ही तुमच्या डोळ्यांनी तिला बघितलं होतं ना? नागराज म्हणतो की हो अगं आपल्याला वाटलं होतं तसं, परंतु आपल्याला महिपतने सांगितलं ना की महिपतने त्या बाईला जाळून टाकलं होतं म्हणून, मग प्रतिमा कशी काय इथे असेल? प्रिया म्हणते की तुम्ही काही पण म्हणा, परंतु मला ना ह्या प्रतिमाच्या प्रकरणाला फुल स्टॉपच लावायचा आहे, कारण प्रॉब्लेम प्रतिमाचा नाही आहे. प्रॉब्लेम हा आहे की जर किल्लेदार ॲक्सिडेंटपर्यंत पोहोचला आणि मग ॲक्सिडेंट कसा झाला होता, नक्की प्रतिमाला कोणी मारलं, ह्या सगळ्या गोष्टी बाहेर आल्या तर, आणि इतकी मोठी रिस्क आपण घेऊ शकतो का? तेव्हा नागराज म्हणतो की नाही नाही, एवढी मोठी रिस्क तर आपण नाही घेऊ शकत, पण तुझ्याशी टेम्पररी मैत्री करण्याची रिस्क तरच घेऊ शकतो मी. तर arjun आणि sayali दोघंही रूममध्ये असतात, दोघंही शांत बसलेले असतात, कोणी एकमेकांशी बोलत नसतं, परंतु दोघांनाही एकमेकांशी बोलायचं असतं. दोघंही एकाच वेळी एकमेकांसोबत बोलतात की खाली तुम्हाला काही विचित्र वाटलं? sayali arjun ला म्हणू लागते की तुम्हालाही तेच वाटलं ना? अहो तुम्हाला आठवतंय का की जेव्हा आपण घरामध्ये आलो तेव्हा सगळेजण काहीतरी बोलायचं बंद झाले, याचा अर्थ आपल्या आधी ते काहीतरी बोलत होते. arjun म्हणतो की हो मिसेस sayali, मलाही तसं वाटलं, पण मग ते आपल्याबद्दल काय बोलत असतील? sayali विचारते की सर त्यांना आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजवर संशय तर आला नसेल ना? arjun म्हणतो की मला तर काही कळतच नाही, मला तर आता असं वाटायला लागलं ना की खरं लग्न केलं असतं तर बरं झालं असतं. sayali arjun कडे बघू लागते. arjun आता सायलीला तोंडही दाखवत नाही आणि सायलीच्या मागे पाठ करून उभा राहतो आणि म्हणत असतो की म्हणजे मला असं म्हणायचं होतं की आपल्याला अशी लपवाछपवी करायला लागली नसती ना, म्हणून मला असं वाटतं की हे कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्ट करायलाच नव्हतं पाहिजे. sayali म्हणते की मग आधी विचार करायला पाहिजे होता, आता कशाला करताय? arjun सायलीकडे बघायला लागतो. sayali लगेच arjun ला म्हणते की अहो मला असं म्हणायचं आहे की आपण आता घरच्यांना कमीत कमी त्रास द्यायला पाहिजे. आता ज्या अर्थी ते गप्प बसलेत तर त्यांना संशय काहीतरी आलाच असेल ना.
इकडे नागराज हा प्रियाला सांगत असतो की अगं दादाला हे प्रतिमा प्रकरण विसरणं काही एवढं सोपं नाही आहे. गेल्या 20 वर्षापासून मी त्याला हेच सांगतो, पण त्याच्या काही डोक्यात जात नाही आहे. प्रिया म्हणते की आपल्याला आता अशी चावी फिरवावा लागेल की हे कुलूप कायमचं बंद होईल. नागराज प्रियाला विचारतो की तुझ्याकडं काही आहे का, तुझ्याकडं काही चावी आहे का की तू एवढं बोलतीयस की हवेतच बोलतीयस, हवेत वार चाललेत तुझे. प्रिया म्हणते की प्रिया कधी हवेत वार करत नाही, काय करायचं आणि कसं करायचं ना हे सगळं माझं आधीच ठरलंय. प्रिया आता नागराजला प्लॅन समजावून सांगते. ती नागराजला म्हणत असते की आपण एक काम करूया, आपण कुठल्या तरी हॉस्पिटलच्या एखाद्या माणसाला पकडूयात आणि जी डेड बॉडी असते ती प्रतिमाची डेड बॉडी आहे असं सांगूयात. म्हणजे डेड बॉडी एक सेम प्रतिमाच्या उंचीची, प्रतिमाच्या बांध्याची अशी एखादी बाई शोधू. अर्थात आपण तिचा चेहरा एवढा खराब करू की ती कोणाला ओळखूच येणार नाही, पण त्या डेड बॉडीवर आपण अशी काहीतरी खूण सोडू की त्यामुळे लगेचच रविराजला कळेल की ही डेड बॉडी प्रतिमाचीच आहे. नागराज म्हणतो की ब्रिलियंट, तुला कसं काय एवढं चांगलं सुचलं? तर प्रिया म्हणते की कारण मी तुमच्यापेक्षा हुशार आहे ना म्हणून. तर नागराज म्हणतो की ठीक आहे, आज तू जी आयडिया दिली ना त्यामुळे मी तुला हा गैरसमज नाही म्हणणार. नागराज म्हणतो की आपण जर असं केलं ना तर दादा एकदाचा रडेल, काय करायचं ते करेल, परंतु मान्य करेल की प्रतिमा आता ह्या जगात नाही आहे. प्रिया म्हणते की हो, परंतु त्यासाठी आपल्यात वाद होता कामा नये, आपली टेम्पररी मैत्री ही सुरूच राहील. arjun इकडे सायलीला म्हणत असतो की आता खाली काय बोलत होते आपल्याला तर कळणार नाही, परंतु आपण एक काम करू शकतो, आपण त्यांना डाऊट येऊ नये म्हणून पूर्वीसारखं वागू शकतो, म्हणजे आपला रोमॅन्स आपण त्यांना दाखवू शकतो. सायलीला राग येतो. sayali लगेच बॅग भरायला घेते आणि म्हणते की काय सर, तुम्हाला आपल्यातला रोमॅन्स दाखवायचा आहे, मी तुमची बायको आहे असं म्हणून तुम्हाला मिरवायचं आहे, मला माझ्यासाठी भेटवस्तू आणायचं आहे, त्याचा देखावा करायचा आहे तुम्हाला, आणि माझ्यासाठी गजरे आणून त्याचाही तुम्हाला देखावा करायचा आहे. हे बघा, मी तुम्हाला सांगून ठेवते की मी शेवटचे 2 दिवस इथे राहणार आहे आणि नंतर मी कुसुमताईकडे निघून जाणार आहे. arjun म्हणतो की अहो पण तुम्ही असं गेल्यावर मी घरच्यांना काय सांगू? sayali म्हणते की काही सांगा, मला काही फरक नाही पडत आणि मी इथून जाणार आहे एवढं तर नक्की आहे. sayali लगेच तिच्या बॅगा भरायला जाते आणि लगेचच आता बाहेरही निघालेली असते. arjun सायलीला समजावत असतो की मिसेस sayali प्लीज असं करू नका, अहो तुम्ही घरच्यांचा तरी एकदा विचार करा ना. arjun सायलीची विनवणी करत असतो तरीसुद्धा sayali आता बॅग भरून खाली निघालेली असते. हॉलमध्ये आल्यावर आता कल्पना विचारते की अगं sayali, तू बॅग घेऊन कुठे निघाली आहेस? घरामध्ये सर्व असताना sayali सगळ्यांना म्हणते की मला तुमच्या सगळ्यांची माफी मागायची आहे. मी या घरात आल्यापासून तुम्ही सर्वांनी मला फार प्रेम दिलं, कुटुंब काय असतं हे दाखवून दिलं, पण तुम्ही सगळ्यांनी मला आपलं म्हणावं अशी माझी योग्यताच नाही आहे. मी जिथून परत आली आहे मला तिथं परत जायचं आहे आणि म्हणूनच मी जाते. तुम्ही सर्वजण आपापली काळजी घ्या आणि जमलं तर मला फोनही करू नका.
कल्पना म्हणते की थांब sayali, काय वेडेपणा लावलाय हा. कल्पना सायलीला विचारत असते की sayali, तुमच्यामध्ये काही भांडणं झाली आहेत का? असं झालं असेल ना तर मला सांग, मी अर्जुनचा कान पिळते, परंतु तू घर सोडून कुठेही जाणार नाहीयेस. sayali म्हणते की या गोष्टीला मी सुद्धा तितकीच जबाबदार आहे. प्रताप अर्जुनला विचारत असतो की अरे अर्जुन, नक्की कारण तरी काय आहे ते सांग. तर पूर्णाजी म्हणत असते की कारण तर उघड आहे, कारण ही मुलगी फक्त स्वतःचाच विचार करते. जरा सुद्धा काहीतरी झालं तर लगेचच घर सोडून निघाली ही. कल्पना बघते ना तुझी आदर्श सून कशी आहे ती. अस्मिता म्हणते की आता जाते तर जाऊ द्यात ना तिला, तसंही सुंठी वाचून खोकला जाईल. अर्जुन सायलीला म्हणत असतो की sayali प्लीज तुझा एकदा निर्णय बदल. तेव्हा sayali म्हणते की आता माझा निर्णय नाही बदलणार, मी या घरातून जाणार म्हणजे जाणारच. sayali आता निघालेली असते तेव्हा पूर्णाजी सायलीला विचारते की ए मुली, पुन्हा तू परत येणार नाही आहेस ना? तेव्हा sayali म्हणते की नाही पूर्णाजी, मी पुन्हा परत कधीही येणार नाही, कारण मुळात म्हणजे हे लग्नच खोटं आहे. तुम्हाला जे कळलं होतं तेच खरं आहे आणि आम्ही फक्त लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट केलं होतं. आमच्या दोघांचं कधी एकमेकांवर प्रेमच नव्हतं, आम्ही फक्त आमच्या स्वतःच्या फायद्यासाठी हे लग्न केलंय. कल्पनाला खूप वाईट वाटतं, कल्पनाला प्रचंड टेन्शन आलेलं असतं आणि कल्पना आता तशीच बेशुद्ध व्हायला लागते. तर आता अश्विन आणि अस्मिता त्यांना सावरतात. पूर्णा आजी आता सायलीला म्हणत असते की लाज नाही वाटली का असं वागायला? प्रताप म्हणत असतो की अर्जुन, आम्हाला तुझ्याकडनं ही अपेक्षा तर अजिबात नव्हती, बघितलं ना तुझ्या आईची काय अवस्था झाली आहे. sayali प्रतापला म्हणते की बाबा तुम्ही काळजी घ्या आईंची, कारण आता मी तसंही त्यांच्यासाठी सुद्धा थांबू शकत नाहीये. एवढं बोलून आता sayali डायरेक्ट घरातून निघून गेलेली असते. अर्जुन सायलीच्या विनवण्या करत असताना सायलीसुद्धा तिथून निघून गेलेली असते. अर्जुनला प्रचंड टेन्शन येतं आणि अर्जुन आता झोपेत असतो आणि मोठ्याने sayali असं ओरडतो. अर्जुनला पडलेलं हे एक भयानक स्वप्न असतं. अर्जुन इतक्या मोठ्याने ओरडलेला असतो की विमल आणि कल्पनासुद्धा तिथे आलेले असतात. तर कल्पना अर्जुनला म्हणत असते की अर्जुन अरे काय झालंय, तू काही वाईट स्वप्न बघितलं का, तू एवढ्या मोठ्याने सायलीच्या नावाने ओरडलास. कल्पना अर्जुनला चिडवत असते आणि म्हणत असते की बायको थोडे तरी इकडे गेली तरी तुझी काय हालत होते अर्जुन. विमल म्हणत असते की आपण ज्यांच्यावर जास्त प्रेम करतो ना त्यांच्याच बाबतीत अशी स्वप्न पडतात आपल्याला. कल्पना अर्जुनला विचारते की अर्जुन अरे तुम्ही दोघं सोबतच असताना मग कशी काय रे तुला अशी स्वप्न पडतात. तितक्यातच sayali तिथे येते आणि sayali विचारते की काय झालं आई. तेव्हा कल्पना म्हणते की sayali मी तर तुझे चांगलेच कान उपटणार आहे हा, कारण तू फक्त 37 सेकंद बाहेर गेली तर तुझ्या नवऱ्याची बघ काय अवस्था झाली आहे. ते मला काही माहीत नाही, माझा मुलगा झोपलेला असू दे नाहीतर जागा असू दे, तू 24 तास त्याच्या जवळच पाहिजे, नाहीतर मग माझा मार खाशील हा. आणि अर्जुनला ती म्हणत असते की अर्जुन अर्जुन आता तुझ्या बायकोला मी चांगलंच सुनावलं, त्यामुळे तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. विमल आणि कल्पना तिथून निघून जातात. तर sayali मनात म्हणत असते की आई तुम्ही तर म्हणालात की मी 24 तास त्यांच्याजवळ राहायचंय, परंतु येत्या 42 तासांमध्ये मी हे घर कायमचं सोडून जाणार आहे. अर्जुन मनात म्हणत असतो की आणि हे जर स्वप्न खरं झालं तर? नाही मिसेस sayali, मी तुमच्याशिवाय अजिबात जगू शकत नाही.
इकडे प्रिया आणि नागराज बोलत असतात. प्रिया नागराजला म्हणत असते की आपल्याला आता असं काहीतरी करावं लागेल की प्रतिमाची एखादी अशी गोष्ट जी प्रतिमाला खूप प्रिय आहे आणि रविराजला ती सुद्धा माहिती आहे, अशी गोष्ट त्या डेड बॉडीजवळ ठेवावी लागणार. नागराज म्हणतो की हो, आपण हे करूयात, पहिल्यांदा ह्या सुमनला तर कुठेतरी पाठवू दे. नागराज आता सुमनला आवाज देतो. सुमन बाहेर येते. नागराज म्हणतो की सुमन ऐक ना, तुझ्या हातचं खूप काहीतरी चमचमीत खावंसं वाटतंय, काय आहे घरामध्ये? तेव्हा सुमन सांगते की दुधी भोपळा आहे आणि भेंडी आहे. प्रिया म्हणते की आता यामध्ये चमचमीत काय आहे सुमन काकी, काहीतरी चमचमीत बनव ना गं. तेव्हा नागराज म्हणतो की तू काहीतरी चमचमीत बनव, आम्हाला खूप चमचमीत काहीतरी खायचंय, पुलाव वगैरे. असं म्हटलं सुमन म्हणते की पुलावाचं तर काहीच नाही आहे आपल्या घरामध्ये, मला मोठ्या मार्केटमधून आणावं लागेल. तर प्रिया म्हणते की मग जा ना सुमन काकू, तू आमच्यासाठी बनव ना प्लीज. त्यामुळे सुमनला एवढं बोलल्यानंतर सुमनला ते झाडावर चढून देतात आणि मग सुमन म्हणते की ठीक आहे ठीक आहे, मी तुमच्यासाठी काहीतरी छान बनवते. आणि मग आता पुलावाचं सगळं सामान आणण्यासाठी आता ती मार्केटमध्ये निघून जाते. इकडे सर्वजण जेव्हा चहा घेत असतात तेव्हा कल्पना आता मुद्दाम सायलीला म्हणते की sayali अगं वरती पापड टाकलेत वाळायला, तेवढे बघून येते का? sayali म्हणते की आई मी आता फोडणी देते आणि मग जाते ना. विमल म्हणते की नाही फोडणी मी देते, तोपर्यंत जर पापड उडून वगैरे गेलं तर तुम्ही जा ना, तेवढे बघून या. तेव्हा sayali म्हणते की ठीक आहे मी बघून येते. इकडे नागराज आणि प्रिया दोघंही रविराजच्या रूममध्ये येतात आणि रविराजच्या कपाटामध्ये शोधाशोध करत असतात. प्रिया रविराजच्या कपाटातलं सगळं सामान इकडं तिकडं करत असते. नागराज तिच्यावर ओरडतो आणि म्हणतो की अगं तुला काही अक्कल आहे का? ते सामान जर तू विस्कळलं तर दादाला कळणार नाही का? दादा प्रतिमा वहिनीची प्रत्येक गोष्ट तासन तास बघत राहतो, तुला माहित नाही का? प्रिया म्हणते की अरे बापरे, जर किल्लेदार ह्या गोष्टी तासन तास बघत असेल तर आपण यातलीच एखादी गोष्ट डेड बॉडी जवळ नेऊन ठेवली तर आपण जास्त प्रॉब्लेममध्ये येऊ, कारण किल्लेदार तर म्हणेल की ही डेड बॉडी प्रतिमाची नाहीच आहे. आणि मग नागराज विचार करू लागतो की मग आता असं काय करायचं जेणेकरून दादाला खरं वाटेल की ती डेड बॉडी प्रतिमाचीच आहे. इकडे कल्पना आणि घरातले सर्वजण आता चैतन्याला कॉल करतात आणि चैतन्याला सांगतात की sayali आणि arjun ची अॅनिव्हर्सरी आहे आणि त्यामुळे तुला तयारीसाठी लवकर यायचंय. अॅनिव्हर्सरीची तयारी ऐकल्यावर आता चैतन्याला खूप भीती वाटायला लागते, कारण चैतन्यालाच माहीत असतं की arjun आणि sayali वेगळे होणार आहेत आणि घरातले मात्र एवढं उत्साहाने सगळं काही करताय, त्यामुळे चैतन्याला फार वाईट वाटत असतं. चैतन्य आता फोन ठेवतो. प्रताप आणि सर्वजण आता बर्थडेचं प्लॅनिंग करत असतात. प्रताप हा कल्पनाला म्हणत असतो की कल्पना अगं arjun आणि sayali घरामध्ये असताना आपण डेकोरेशन कसं करणार आहोत? तेव्हा कल्पना म्हणते की अहो कशाला टेन्शन घेताय, मी आता arjun ला ना मुद्दाम डबाच देणार नाही ऑफिसला आणि सायलीला डबा घेऊन त्याच्या ऑफिसला पाठवेल. तर अश्विन म्हणतो की ब्रिलियंट आयडिया आहे, म्हणजे आपल्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे करता येतील. तेवढ्यातच sayali तिथे येते, त्यामुळे आता सर्वजण विषय चेंज करतात आणि भलत्याच विषयावर बोलू लागतात.
इकडे arjun विचार करत असतो की नाही नाही, मिसेस sayali जर घर सोडून गेल्या तर माझं कसं होईल? नाही नाही नाही, काहीही करून आपल्याला कन्व्हिन्स तर करावंच लागेल. इकडे नागराजने प्रियासमोर एक गाठोडं ठेवलेलं असतं आणि प्रियाला तो म्हणत असतो की तुला माहिती आहे का, 15 वर्षापूर्वी दादाने हे गाठोडं स्टोर रूममध्ये ठेवलं होतं, कारण दादाला प्रतिमाच्या त्या गोष्टींचा खूपच त्रास व्हायला लागला आणि त्यामुळे त्याने हे गाठोडं स्टोर रूममध्ये ठेवलंय. प्रिया म्हणते की हो, मग आपण एक काम करूयात, आपण यातलीच एखादी गोष्ट त्या डेड बॉडीवर ठेवूयात आणि ती बेवारस डेड बॉडी ही प्रतिमाची आहे असं दाखवूयात. नागराज आणि प्रिया दोघंही आता ते गाठोडं सोडत असतात आणि त्याचवेळी सुमन घरी आलेली असते, कारण सुमन पैसे विसरलेली असते आणि पुन्हा पैसे घेण्यासाठी सुमन ही पुन्हा घराकडे आलेली असते. आणि जेव्हा नागराज आणि प्रिया ते गाठोडं सोडत असतात त्याचवेळी आता सुमन आतमध्ये येते आणि त्या दोघांना गाठोडं सोडताना बघते. इकडे arjun हा फोनवर बोलत येत असतो आणि म्हणत असतो की हो ठीक आहे, हो ठीक आहे, तसंही आज मी ऑफिसला येत नाहीये, आपण ऑनलाईनच मीटिंग करूयात, काही प्रॉब्लेम नाहीये. आता अर्जुनचा हा कॉल ऐकलेला असतो सगळ्यांनी, सगळ्यांना प्रचंड टेन्शन येतं, कारण arjun ऑफिसमध्ये गेल्यानंतर आणि sayali त्याचा डबा घेऊन गेल्यानंतरच त्यांना पुढचं प्लॅनिंग करायचं असतं. कल्पना म्हणते की अरे तू का सुट्टी घेतोयस? arjun म्हणत असतो की काही नाही, आज ऑनलाईनच करतोय मी. तर प्रताप म्हणत असतो की बॉसच जर अशा सुट्ट्या घ्यायला लागला तर काय करणार लोक, काही नाही arjun तू ऑफिसला जा. तेव्हा arjun म्हणत असतो की अहो डॅड, मी सुट्टी कुठे घेतोय, मी तर काम करणारच आहे, फक्त घरून करणार आहे एवढंच. arjun आता ऑफिसला जाणार नाही म्हणून सगळ्यांचे चेहरे उतरतात, कारण त्यांचं प्लॅनिंग आता फ्लॉप झालेलं असतं. सॉरी, इकडे सुमन नागराज आणि प्रियाला विचारत असते की हे तर प्रतिमा वहिनीचं गाठोडं आहे, मग तुम्ही असं बाहेर का काढलं? हे गाठोडं तर रविराज भाऊजी सुद्धा कधी बाहेर काढत नाहीत. नागराज आता सुमनला कहाणी बनवून सांगतो आणि सुमनला म्हणत असतो की अगं काय सांगू, सकाळपासून ना तन्वीला वहिनींची खूप आठवण येत होती आणि सारखी ती रडत होती आणि मग मला आठवलं की दादाने हे गाठोडं स्टोअररूममध्ये ठेवलंय आणि म्हणून मग हे गाठोडं दाखवण्यासाठी मी घेऊन आलोय. सुमन म्हणते की हो ठीक आहे मान्य, परंतु जर भाऊजींना ही गोष्ट समजली तर भाऊजी किती राग आणि या गोष्टीचं त्यांना किती वाईट वाटेल. या लगेच इमोशनल होण्याचे नाटक करते, रडायचं नाटक करते आणि म्हणत असते की सुमन काकी प्लीज मला ह्या गोष्टी सगळ्या बघू देत ना, म्हणजे ह्या गोष्टी बघितल्या ना तर मी लगेच हे गाठोडे ठेवून देईल, मला एकदा तरी माझ्या आईच्या सगळ्या गोष्टी डोळे भरून बघायच्या आहेत ग. सुमन म्हणते की ठीक आहे, आता अशा गोष्टीला मी नाही तरी कशी म्हणणार आहे. नागराज आता सुमनला विचारतो की सुमन, परंतु तू अर्ध्या रस्त्यावरून कशी काय आलीस परत? तेव्हा सुमन म्हणते की अहो मी मार्केटमध्ये चालले, परंतु पैसे तर घरीच विसरून गेले आणि त्यामुळे रिक्षा फिरवली आणि पुन्हा पैसे घेण्यासाठी आले, थोडीशी वेंधळी आहे ना हो मी. नागराज म्हणतो की हो तू वेंधळी आहे हे आजच मला कळतंय नाही का. आणि मग असं म्हणून सुमनच्या हातामध्ये तो पैसे देतो आणि सुमनला तिथून काढून देतो. नागराज आणि प्रिया दोघंही आता ते गाठोडं बघायला लागतात. प्रियाच्या हाताला एक लॉकेट लागतं आणि प्रिया नागराजला म्हणत असते की आपण एक काम करूया, आपण हे लॉकेट ना डेड बॉडी जवळ ठेवूया, जे किल्लेदारला पक्क कळणार की ती प्रतिमाच आहे. इकडे साक्षी आणि चैतन्य झोपलेले असताना चैतन्याला असं वाटतं की साक्षी झोपली आहे, त्यामुळे आता तो हळूच बाहेर निघतो आणि गाडीवर तो आता अर्जुनच्या घरी निघालेला असतो.
साक्षीला मात्र जाग आलेली असते आणि साक्षीने चैतन्याला बाईकवर जाताना बघितलेलं असतं. साक्षी विचार करू लागते की एवढ्या रात्री चैतन्य चाललाय तरी कुठं, आणि लगेचच आता ती खाली येते. इकडे घरामध्ये सर्वजण गप्पा मारत असताना arjun आणि sayali गप्पच असतात. तेव्हा कल्पना म्हणते की arjun sayali तुम्ही का बोलत नाहीये, काही झालंय का, तुमच्यात काही बिनसलंय का? तेव्हा sayali म्हणते की नाही आई, असं काहीच नाहीये. arjun म्हणतो की पूर्णा आजी आणि अस्मिताताई दिसत नाहीये, काही जेवायला वगैरे नाही आल्या, काही झालंय का त्यांना? कल्पना म्हणते की नाही रे, पूर्णाई मंदिरात गेल्या होत्या ना, त्यामुळे त्या दमल्या आणि त्या त्यांच्या रूममध्ये जेवल्या. म्हणतो की बरं झालं ना, त्या निमित्ताने अस्मिताईने तरी लवकर जेवून घेतलं आणि मग सगळेजण हसायला लागतात. arjun म्हणतो की हो का, माझा तर आज जागण्याचाच मूड आहे, मला असं वाटतं ना की आपण सगळ्यांनी आज गप्पा मारत बसूया. विमल तू एक कॉफी कर, आपण मस्त रातभर गप्पा मारत बसूयात. हे ऐकल्यावर आता सर्वांचे चेहरे पडतात, कारण ऑलरेडी arjun ने एक प्लॅन तर फ्लॉप केलेला असतो, कारण त्यांना धड डेकोरेशन करून दिलेलं नसतं आणि दुसरं म्हणजे आता ह्याला गप्पा मारायच्या असतात. सगळे आता एकमेकांकडे बघू लागतात आणि काय करावं तेच त्यांना सुचत नसतं. तर मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे arjun आणि sayali जेव्हा बाहेर येतात तेव्हा सर्व मिळून आता arjun आणि सायलीला सरप्राईज देतात. सर्वांनी लॉनमध्ये छान डेकोरेशन केलेलं असतं. सर्वजण हॅपी अॅनिव्हर्सरी म्हणून arjun सायलीला विश करतात. दोघांनाही आता केक कट करायचा असतो. अश्विन म्हणतो की केक कट करण्याच्या आधी एखादी विश मागा आणि नंतरच केक कट करा. sayali मनात विश मागत असते की फक्त ह्या माणसांना मला विसरता यावं आणि मला माझं पहिलं प्रेम विसरता यावं, एवढी फक्त ताकद हवी आहे मला, एवढीच इच्छा आहे माझी. arjun सुद्धा मनामध्ये इच्छा ठेवत असतो की काही झालं तरी मिसेस sayali फक्त घरातून जाऊ नये, एवढीच माझी इच्छा आहे. असं म्हणून आता दोघंही ती मेणबत्ती विझवतात आणि आता केक कट करायला लागतात. त्यांच्या अॅनिव्हर्सरीमुळे सर्वजण खूपच आनंदात असतात, परंतु arjun आणि सायलीला मात्र दुःख होत असतं, कारण याच दिवशी त्यांचं कॉन्ट्रॅक्ट सुद्धा संपलेलं असतं. सर्वजण आनंदात असतात, त्यांचा लग्नाचा वाढदिवस साजरा करत असतात, परंतु याच दिवशी त्यांचं लग्न तुटणार आहे हे मात्र कोणाला माहीत नसतं. तर मित्रांनो, असेच ठरलं तर मग या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा महा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.